नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला एक सहाशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटच्या घरासंदर्भात माहिती सांगणार आहे. सुंदर घर आम्ही हे डेव्हलप केलेलं आहे. पूर्ण कलर झाल्यावरती हे घर खूप सुंदर अजून दिसणार आहे. हा समोर छानपैकी असं वरंडा दिलेला आहे, ओपन वरंडा आहे इथे आपला. त्यानंतर ह्यांना इथे समोर आपला हॉल आहे. प्रशस्त मोठा हॉल आम्ही या घरासाठी दिलेला आहे. सहाशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटमध्ये असं चांगले मोठे हॉल, किचन सुंदर आम्ही डेव्हलप केलेलं आहे. किचनमध्ये ह्यांना फुल टायलिंग केलेलं आहे क्लायंटच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आणि त्यांना किचन ओटा पण आम्ही डेव्हलप करून इथे दिलेला आहे. त्यानंतर बॅक साईडला असं गेल्यावरती राईट साईडला टॉयलेट बाथरूम आहे, दोन टॉयलेट बाथरूम आणि हा असा प्रशस्त मोठा ह्यांना बेडरूम आम्ही डेव्हलप केलेला आहे. असं सुंदर घर अगर तुम्हाला तुमच्या कोकणामध्ये पाहिजे असेल आणि तुम्हाला बांधून घ्यायचं असेल तर आमच्या प्लॅटिनम मेंबरशिप विकत घ्यायला विसरू नका. आमच्या वेबसाईटला जावा, W W dot Konkan property expo dot कॉमला जाऊन आपला प्लॅटिनम मेंबरशिप विकत घ्या. ह्यांना प्लॅटिनम मेंबरशिप विकत केलं तर तुम्हाला भरपूर छोटे छोटे प्रॉपर्टीज बघायला मिळणार आहे, प्रोजेक्ट्स बघायला मिळणार आहेत. त्यातनं प्लॉट सिलेक्ट करा आणि प्लॉट विकत घेतल्यावरती तुम्ही आमच्याकडनं असं छोटंसं घर बांधून घ्या. अगर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करा. धन्यवाद.